साऱ्यांचा लाडका लक्ष्या म्हणून त्यांनी रसिकांच्या मनात अढळ स्थान मिळवले आहे. साऱ्यांचा लाडका लक्ष्या अर्थात लक्ष्मीकांत बेर्डे यांना सिनेमाच्या या रंगीत दुनियेत पाऊल ठेवल्यानंतर मराठी सिनेमाबरोबरच नाटक आणि हिंदी सिनेमातूनही स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवला. त्यांनी अनेक भूमिका अजरामर केल्या. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मराठी तसंच हिंदी सिनेमा विश्वामध्ये ससुंदर अभिनयाने आणि विनोदाच्या अचूक टायमिंगमुळे अढळ स्थान निर्माण केलं आहे. हे स्थान आजही कायम आहे. प्रेक्षकांमध्ये अतिशय लोकप्रिय झालेल्या या अभिनेत्याचं कमी वयात निधन झालं. ह्यांचे आकस्मिक निधन मराठी सिनेरसिकांच्या मनाला चटका लावून गेलं. वयाच्या पन्नासाव्या वर्षी सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अखेरचा श्वास घेतला. लक्ष्मीकांत यांच्या मृत्यूची तीन महत्त्वाची कारणे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिले कारण त्यांचे चुलत भाऊ लेखक दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांनी सांगितले आहे. ते म्हणजे त्यांच्याकडे असलेला अलिप्ततेचा अभाव. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मराठीत सर्वात प्रथम सुपरस्टार कल्चर आणले. स्वतःची व्हॅनिटी व्हॅन, स्वतःचा मेकअप आर्टिस्ट, स्वतःचा फॅशन डिझायनर असलेले ते मराठीतले पहिले अभिनेते होते. उमेदीच्या काळात त्यांनी एकाच वेळी चार चार सिनेमे केले. मात्र जसे वय वाढत गेले तसे काम कमी झाले, आरोग्याच्या तक्रारी वाढल्या. परिणामी पैशाचा ओघ घटला. या बदलाशी लक्ष्मीकांत बेर्डे जुळवून घेण्यात कमी पडले असे पुरुषोत्तम बेर्डे म्हणाले. मी भाऊ म्हणून त्यांना अध्यात्माची वाट दाखवायला हवी होती. पैसे, प्रसिद्धी एक दिवस संपून जाणार, त्यांच्या आहारी न जाता त्यापासून अलिप्तता राखायला मी त्याला सांगायला हवे होते. ते म्हणाले, लक्ष्याने स्वतःच्या हाताने स्वतःला संपवलं. शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचे असते. शरीर हे एखाद्या अभिनेत्यासाठी महत्त्वाचं माध्यम असतं. जर तेच नसेल तर तुमच्या करिअरवर मर्यादा येणार. त्यामुळे एखाद्या नटाचे जेव्हा शरीर साथ देत नाही तेव्हा तुमचं सगळं संपतं. हेच नेमकं लक्ष्याच्या बाबतीत झालं. जेव्हापासून तो सुपरस्टार झाला तेव्हा त्याचं स्वप्नवत आयुष्य सुरू झालं होतं. पण त्यापासून लांब जाण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती. लक्ष्याने कायम त्याला जे हवं होतं तेच केलं. त्यामुळे त्याने कोणाचं तरी ऐकायला हवं होतं. त्यामुळे ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी खंत आहे की एक भाऊ आणि एक मित्र म्हणून मी त्याच्या त्या काळामध्ये काहीच करू शकलो नाही. दुसरे कारण त्यांचे खास मित्र आणि सहकलाकार दीपक शिर्के यांनी सांगितलं होतं, ते म्हणजे असुरक्षितता. आयुष्याच्या शेवटच्या काळात लक्ष्मीकांत बेर्डे असुरक्षित वातावरणात जगत होते. मराठी चित्रपटसृष्टी बदलत होती. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी गाजवलेला मराठी चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ संपला होता. नवीन नटांचा उदय होत होता. या बदलातून लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यात असुरक्षितता निर्माण झाली होती. दीपक शिर्के म्हणाले की लक्ष्मीकांतने या असुरक्षिततेमुळे स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केले. खाण्यापिण्याकडे खूप दुर्लक्ष केले. खरे तर लक्ष्मीकांत एवढा टॅलेंटेड होता की त्याने इतके असुरक्षित वाटून घेण्याची फारशी गरज नव्हती.
त्याच्या जाण्याने माझ्यासारखा अनेक लोकांचे वैयक्तिक नुकसान झाले हे खरे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनाचे तिसरे सर्वात मोठे कारण म्हणजे लक्ष्मीकांत यांना किडनीचा विकार होता. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या मृत्यूला हे निमित्त झाले. या आजाराने ते अक्षरशः हैराण झाले होते. अनेक वर्ष त्यांच्यावर उपचार सुरू होते. परंतु मृत्यूशी लढाईत लक्ष्मीकांत हारले. मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्तरांवर लक्ष्मीकांत बेर्डे खचून गेले होते. अलिप्ततेचा अभाव, बदलांमुळे आलेली असुरक्षितता आणि किडनी विकार या तीन गोष्टींचा एकत्र परिणाम होऊन लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मृत्यू झाला. आपल्या विनोदामुळे खळखळून हसवणाऱ्या या अभिनेत्यानं प्रेक्षकांना रडवत दोन हजार चारमध्ये जगाचा निरोप घेतला. असा हा चतुरस्र आणि विनोदाचा बादशाह असलेला कलाकार चाहत्यांना अखेरपर्यंत हसवत राहिला. जाताना मराठी सिनेरसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करून गेला. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी सिनेसृष्टी संबंधित अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.